गेल्या काही दिवसापासून राज्यात सार्वत्रिक असा अवकाळी पाऊस सुरू आहे. त्यात शेतीच्या हंगामाची लगबग सुरू झाली. खत, बियाणे आणि शेतीच्या निविष्ठा खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांचा कल वाढत असताना वाशिम जिल्ह्यामध्ये डीएपी खताचा कृत्रिम तुटवडा निर्माण केला जातोय. डीएपी खत खरेदी करताना शेतकऱ्यांना त्याच्यासोबत गरज नसताना युरिया, सल्फर इत्यादी अनावश्यक गोष्टी खरेदी करायला भाग पाडलं जात आहे. या संदर्भात संभाजी ब्रिगेड वाशिम जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना काल निवेदन देऊन याकडे लक्ष वेधलं. जिल्हाधिकारी वाशिम व जिल्हा कृषी अधीक्षक वाशिम यांना निवेदन देऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं कृषी विभागासोबत याबाबत चर्चा करण्यात आली. दुकानासमोर दर्शनी भागात विक्रेते खताच्या किमती आणि स्टॉक याचा मजकूर ठळक आणि दर्शनी भागात लावणार नसतील तर संभाजी ब्रिगेड अशा गोडाऊनवर स्वतः चालून जाईल. तेव्हा कृषी विभागानं या संबंधितांनी याकडे वेळीच लक्ष देऊन याचं योग्य ते नियोजन राखावं, अन्यथा शेतकरी आणि संभाजी ब्रिगेडच्या उद्रेकाला सामोरं जायला तयार राहा, असा इशारा देखील संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष गणेश सुर्वे, जिल्हा कार्याध्यक्ष विकास देशमुख आदींनी एका निवेदनाद्वारे दिला आहे.